नमस्कार. महाराष्ट्र RTE प्रवेश 2025-2026 ऑनलाईन अर्ज त्याच्या अधिकृत पोर्टलवर खुले आहेत. राज्य सरकारने RTE प्रवेश अर्ज ऑनलाईन लिंक आणि अर्ज स्वीकारणे सक्रिय केले. ज्या पालकांची मुले 3 ते 6 वर्षाच्या दरम्यान आहेत आणि महाराष्ट्र RTE प्रवेश शोधत आहेत, ते त्यांच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेस पुढे जाऊ शकतात. म्हणजेच student.maharashtra.government.in या वेबसाईटवर RTE प्रवेश पात्रता निकष आणि अर्ज प्रक्रिया तपशीलवार वाचा. महाराष्ट्र RTE प्रवेश 2025-2026साठी पात्रता आणि निकष. अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असावा. मुलांचे किंवा विद्यार्थ्याचे वय 3 ते 6 वर्षाच्या दरम्यान असावे. अर्जदार BPL, ST, SC किंवा आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न रुपये पेक्षा जास्त नसावे. वर्षाला 1 लाख. कोणतीही दुरुस्ती न करता सर्व आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहे. पालक फक्त त्यांच्या दोन मुलांसाठी अर्ज करू शकतात. अर्जदार फक्त अशाच शाळा निवडू शकतात ज्या RTE अंतर्गत येतात आणि त्यांच्या स्थानाच्या परिसरात आहेत. RTE 2025-26च्या शाळा आणि रिक्त जागा. जिल्ह्याचे नाव पुणे, RTE शाळा 284, RTE रिक्त जागा 5226. अहिल्यानगर, RTE शाळा 318, RTE रिक्त जागा 3079. कोल्हापूर, RTE शाळा 319, RTE रिक्त जागा 3178. मुंबई, RTE शाळा 233, RTE जागा 4316. नागपूर, RTE शाळा 193, RTE जागा 2194. नाशिक, RTE शाळा 304, RTE जागा 4229. ठाणे, RTE शाळा 290, RTE जागा 6009. हा कॉलम आपल्याला RTE 2025-2026च्या शाळा आणि रिक्त जागांबद्दल माहिती देतो. RTE एकूण शाळांची संख्या. आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात 4240 शाळांनी RTE कायद्यांसाठी नोंदणी केली आहे, ज्यात 55,000पेक्षा जास्त जागा आहेत. RTE admission 2025-26 वयोमर्यादा. RTE अंतर्गत त्यांच्या मुलांसाठी किंवा वॉर्डसाठी अर्ज करणारे पालक अर्जदाराचे वय 3 ते 6 वर्षाच्या दरम्यान असावे याची खात्री करा. महाराष्ट्र RTE प्रवेश लॉगिन प्रक्रिया. पुढील सूचीबद्ध केलेल्या सोप्या चरणाचा वापर करून महाराष्ट्र RTE प्रवेश लॉगिन प्रक्रिया पूर्ण करा. महाराष्ट्र RTE अधिकृत पोर्टलवर जा. त्यानंतर होम पेजवरून लॉग इन ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर युजर नेम आणि पासवर्ड टाका, कॅप्चा कोड भरा. शेवटी लॉग इन पर्यायावर क्लिक करा. तुम्ही पोर्टलवर यशस्वीरित्या लॉग इन केले आहे.
RTE प्रवेश फॉर्म 2025-26 भरल्यानंतर पुढील प्रक्रिया. अर्ज यशस्वीरित्या भरल्यानंतर सरकार लॉटरी पद्धतीने विद्यार्थ्यांची निवड करते. त्यानंतर सरकार विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध करते आणि पडताळणी प्रक्रियेकडे जाते. ज्या अर्जदारांची कागदपत्रांची स्थिती बरोबर आहे, ते सरकार आर्थिक स्थितीची शारीरिक तपासणी करतात आणि निवडलेल्या शाळेत प्रवेश देतात. असा करा अर्ज. RTE प्रवेश घेण्यासाठी पालकांनी student.maharashtra.government.in Adm portal users log in या संकेतस्थळावर RTE 25% या खाली दिलेल्या शाळांच्या यादीवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर जिल्ह्याचे नाव निवडून ब्लॉकमधील शाळेच्या यादीवर क्लिक करायचे आहे. मग शाळेची यादी आणि प्रवेश अर्ज स्क्रीनवर दिसेल. अर्जात मुलाची पूर्ण माहिती अचूक नोंदवून अर्ज सादर करणे गरजेचे आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शन आणि सूचना. आर्थिक वर्षात पालकाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे, अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. 25% प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक 10 शाळांची निवड करण्यात यावी. सोडत लॉटरी झाल्यानंतर पडताळणी समितीला RTE पोर्टलवर त्यांच्या लॉगिनला विद्यार्थ्याची नावे आणि मोबाईल नंबर दिले जातील. विद्यार्थ्याच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी बोलवले आहे, त्या पालकांकडून मूळ कागदपत्रे आणि एक छायांकित प्रत पडताळणी समितीने प्राप्त करून घ्यावी. प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चितच होईल असा नाही. पालकांनी केवळ SMSवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे आणि सदरील माहितीचा लाभ घ्यावा. विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळेत जागा रिक्त असल्या तरीही कोणत्याही परिस्थितीत बालकाला प्रवेश दिला जाणार नाही. विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जांची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही.